पोलीस स्टेशन जेल रोड यांच्या मार्फतीने एका गुप्त बातमीच्या अनुषंगाने वर्कआउट करून एक दारू पकडण्यात आलेली आहे. यामध्ये प्रामुख्याने सर्व विदेशी दारू जी तस्करी करून घेऊन गेली जात होती, ज्यामध्ये एकूण 3,31,000 रुपये किमतीची विदेशी दारू आणि ते वाहन करणारं वाहन, त्याचबरोबर त्या तस्करी करणारा जो प्रमुख आरोपी आहे त्याला सुद्धा ताब्यात घेण्यात आलेला आहे.
कुठून कुठे
बनावट आहे का कशी आहे?
नाही, ही बनावट दारू नाही, फक्त ही बेकायदेशीररित्या तस्करी करून घेऊन जात होते.
कुठे जात होते? कुठून आली?
ही मार्केटमध्ये विकण्यासाठी घेऊन जात होते. आता कुठून आली आणि नेमकी स्वस्तात त्यांना कुठे मिळाली आणि अशा स्वरूपात मोठ्या प्रमाणात कुठे मिळाली या संदर्भातला तपास आमचा सुरू आहे.
आरोपी किती सर?
याच्यात सध्या एक आरोपी आहे, अजून दोन निष्पन्न होतील.